तर नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की महिलांच्या शरीरात हिमोग्लोबिन कमी का असते आणि हे हिमोग्लोबिन आपण कशा पद्धतीने वाढवू शकतो. तर चला तर मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या घरातील आई असो किंवा इतर कोणत्या महिला, या आपल्या घरातील सर्व सदस्यांच्या आहाराकडे लक्ष देतात. मात्र स्वतः त्यांचे जेवण झाल्यानंतर उरलं सुरलं अन्न खाऊन आपली भूक भागवतात. यामुळे यांच्या शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी कमी असते. तर चला तर मग मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी काही फळे सांगणार आहेत. तर मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, तर आता यातील पहिले फळ आहे काळे मनुके. मित्रांनो, काळ्या मनुक्यामध्ये भरपूर प्रमाणात लोह आढळते. जर आपण दररोज रात्री झोपण्यापूर्वी काही काळे मनुके पाण्यात भिजत घातले आणि सकाळी उठल्यावर हेच मनुके आपण उपाशीपोटी बारीक चावून खाल्ल्याने आपल्या शरीरातील लोह म्हणजेच हिमोग्लोबिनची पातळी वाढण्यासाठी मदत होते. मित्रांनो, पुढची फळे आहेत मलबेरी आणि ब्लूबेरी. मित्रांनो, मलबेरी आणि ब्लूबेरी या फळांमध्ये देखील भरपूर प्रमाणावर लोह आढळते. यामुळे आपल्या शरीरातील रक्त वाढण्यासाठी देखील मदत होते. तसेच या फळांमध्ये व्हिटॅमिन सी व फायबर्स देखील भरपूर प्रमाणात आढळतात. यामुळे आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी ही फळे उपयुक्त ठरतात. मित्रांनो, पुढचे फळ आहे खजूर. मित्रांनो, खजूरमधूनही चांगल्या प्रमाणावर आपल्याला लोह मिळते आणि यामुळे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिन वाढण्यासाठी मदत होते. मित्रांनो, आपल्याला जर नुसतं खजूर खाण्यासाठी आवडत नसेल तर आपण खजूरचे लाडू किंवा खजूर शेक करून देखील याचे सेवन करू शकता. मित्रांनो, भरपूर प्रमाणात लोह देणारं आणखीन एक फळ म्हणजेच डाळिंब. मित्रांनो, डाळिंबात खूप जास्त प्रमाणावर अँटीऑक्सिडंट असतात. यामुळे आपल्या शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकण्यास मदत होते आणि आपल्या शरीरातील हिमोग्लोबिन वाढण्यास देखील मदत होते. मित्रांनो, अनेक आहारतज्ञ अंजिराला खऱ्या अर्थाने सुपर ड्रायफ्रूट म्हणतात, कारण त्यातून लोह तर मिळतेच, पण त्यासोबतच फायबर, कॅल्शियम आणि इतर अनेक पौष्टिक घटक मिळतात. यामुळे आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते आणि हिमोग्लोबिनची कमतरता देखील भरून निघण्यास मदत होते.
मित्रांनो, आता उन्हाळ्याचे दिवस सुरू होत आहेत. बाजारात भरपूर प्रमाणावर कलिंगड येणार, त्यामुळे आपल्या शरीराची लोहाची कमतरता भरून काढण्यासाठी कलिंगड भरपूर प्रमाणात खा, कारण त्यातूनही आपल्याला व्हिटॅमिन आणि भरपूर प्रमाणात लोह मिळते. यामुळे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनची कमतरता भरून काढण्यास मदत होते. मित्रांनो, नारळ पाणी हा देखील शरीरातील लोह वाढवण्याचा एक उत्तम स्रोत आहे. मित्रांनो, आपण देखील नारळ पाणी जास्त प्रमाणावर पिऊन आपल्या शरीरातील लोह किंवा हिमोग्लोबिन वाढवू शकता. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या इतर मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.